गोकुळ दूध संघाचे माजी संचालक, राधानगरी तालुक्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय पी डी धुंद्रे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुशील शंकरराव पाटील, कार्याध्यक्ष, राधानगरी तालुका शिक्षण प्रसारक मंडळ राधानगरी, समन्वयक, राधानगरी तालुका काँग्रेस आय.
माझे वडील कैलासवासी शंकरराव पाटील कौलवकर यांचे निकटवर्तीय तसेच राजकीय स्नेही आणि दिवंगत आमदार पी एन पाटील साहेब यांचे राजकीय सोबती आदरणीय पी डी धुंद्रे साहेब यांचा अमृत महोत्सवी वाढदिवसाचा कार्यक्रम एक मार्च रोजी पार पडत आहे. मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो. दिवंगत आमदार पी एन पाटील साहेबांच्या सोबत काम करत असताना राधानगरी काँग्रेसची धुरा सांभाळण्याचं काम धुंद्रे साहेबांनी या ठिकाणी अतिशय मनापासून केलं आणि म्हणूनच कोणतंही वादळ जरी आलं तरी राधानगरी काँग्रेसचं अस्तित्व अबाधित राहिलेलं आहे. भोगावती कारखान्यामध्ये काम करत असताना, गोकुळ दूध संघामध्ये काम करत असताना, पक्ष बळकटीचं काम करत असताना धुंद्रे साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि म्हणूनच राधानगरी काँग्रेस असू दे किंवा भोगावती परिसरातले काँग्रेस असू दे, हे बळकट करण्याचं काम धुंद्रे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. अशा या व्यक्तिमत्वाला मी मनापासून एक तरुण कार्यकर्ता या नात्याने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतो. नमस्ते.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.